नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आता वाजलेले आहेत 11:45 आणि आम्ही बसलेलोच आहोत, कारण की विचार चालू आहे की आज जेवणामध्ये काय करायचं आहे. आणि बाहेर इतका छान वातावरण आहे, मस्त बद्दल आलेली आहे, तर थंड वातावरण आहे. आणि आज आमच्या घरामध्ये सर्वीकडे Tanishkaaचेच कपडे पाहायला मिळणार. सोफ्यावर पण Tanishkaaच्या चड्ड्या पडलेल्या आहे आणि इकडे पण तिच्या वाकया, त्यानंतर इकडे पण तिच्या वाकया आणि तिच्या पप्पाचा शर्ट. कालपासून इथंच शर्ट आहे पडलेलं, उचलतो म्हणत ते की बा मी घालणार आहे, पण आणखीन उचललेलं नाही आहे. ते धुवून घेऊ का नाही तर मग? अहो ते शर्ट धुवून घेऊ का तुमचं? हे शर्ट धुवून घेऊ का? कालपासून तिथंच ठेवलेलं आहे तुम्ही. तर आता विचार होता काय बनवायचं, तर पाहते मस्त आलूची चटणी बनवते, वरण भात आणि पोळी. बस ना, बरोबर ना? आणखीन काही? ठीक आहे, कारण की कोणाला विचारलं ना काय बनवायचं ना, आम्ही काय सांगू, तुला जे बनवायचं ते बनव. तर मी म्हटलं आज विचार केला मस्त आलूची चटणी बनवते, वरण भात पोळी. खूप दिवस झाले मी आलूची चटणी खाल्लीच नाही. तर आता इकडे बघा काय चालू आहे, Tanishkaa आणि Tanishkaaच्या आजीच्या मस्त्या.
मस्त्या Tanishkaa मस्त्या करते आता.
हां, मस्त्या मस्त्या करत आहे. हो तानू, आजीच्या पण मस्त्या करत आहे तू.
Tanishkaa म्हणते मस्त्या करायला लागली आता.
उभी राहते ते बरोबर.
अशी उभी राहते, अशी उभी राहते. Tanishkaa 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 डान्स करते, कर डान्स, डान्स कर, असं असं कर बरं.
आत्याचं नाव घेतलं की बरोबर हसते ते. आत्यासोबत गप्पा केल्या तिनं भूर भर. नानचक बाळ आहे तुमचे ते. असं वाटतं तिला किती दाबून किती नाही. नाही हो,
किती दबान किती
अहो किती दाबून किती नाही.
तिला असं हसव गिसव केलं की आवडते, मजा येते तिले.
ते इतकी बदमाश होत चालली आता की विचारूच नका.
हां, विचारूच नका तिला जर असं.
जसं जसं ते वाढत आहे आता, मोठी होत आहे, तर तिचा बदमाशपणा सुरू होत आहे.
सुरू.
हा.
मग तिला खाली टाकलं की तिची जीवार येते.
हा.
असं पाहिजे तिले बोक्याले.
हां, बोक्या.
याच्याकडे उभंच ठेवावं लागते.
हो.
तिला असं झोपून ठेवलं की रडतेच, इतकी रडते, इतकी रडते की मग ते तिला उठवून असं उभं करून घ्यावं लागते. मग शांत होते.
हसून राहिली,
ते तुम्हाला पण हसून, ते
हसते पण जोरदार
हसून राहिली.
तुम्हाला पण हसून.
हसते तू. हो, मी तुझी कंप्लेंट नाही करतो म्हणा.
पाय ना, पाय ना, पाय ना, पाय ना, उठून उठून बसायला
हा, पण मानपा कशी उचलते ते.
मी तुझी कंप्लेंट थोडी करून आलो.
करते, उठून बसायला करते, पाय ना.
हा, माझ्याकडे येतं, येतं माझ्याकडे. हा, हो,
पाय ना, पाय ना, काय हसून राहिली.
माझ्याकडे येतं. ये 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 माझ्याकडे.
जय बाप्पाचं, जय बाप्पाचं.
हा,
बापरे.
चालू करते बाबा.
बाप्पा सकाळी सकाळी तिच्या पप्पांच्या तिच्या गप्पा सुरू होऊन जातात उठते तेव्हापासून.
सकाळी उठल्याबरोबर मस्त स्माईल देते.
<laughs> आणि खाली आल्याबरोबर आजीला पाहते आणि स्माईल करते, आजी दिसली, आजी दिसली.
हा, स्माईल करते. हा.
हो मग हो.
हो म्हणते हो.
हो, उठायला पाहिजे ते.
आठवण आडवं नको घेऊ म्हणते.
हा, उभं घ्यावं लागतं तिचे जे जीवार आहे ते तिचं.
उभं घ्यायला पाहिजे, आडवं तर खूपच जीवार आहे तिचे.
लाजाळू आली की नाही?
हा,
हा, तुला उभं ठेवलं.
काय बोलते दीदी, काय म्हणते मग
फोन करते का दीदीला?
तनुची दीदी काय म्हणते? हा, बाला झोपेलाय,
बाळा नळते नळते म्हणते बाळा.
बाला नॉर्तेच म्हणते.
कशा नळते बाळा? बाळा कशा नळते? दीदी काय म्हणते तुला? बाळा नळतेच म्हणते, नळाचे नाही मग. मग दीदी म्हणणार नाही तुला असं.
हे पाय टाईट उभी आहे ती पायावर असं.
हो पाहिजे कशी
हा, उभंच ठेव म्हणते मला.
असं उभं घे म्हणते, आडवं घेतलं की रडतेच.
हा हा, बरं ठीक आहे, थांब दीदीला कॉल करते मी, थांब.
हा, असं उभं पाहिजे, असं उभं पाहिजे, असं उभं पाहिजे.
हा हो.
हो हो, अशा गोष्टी पाहिजे उभ्यानं मग. हो, गोष्टी पाहिजे पाहिजे असं गोष्टी पाहिजे माझ्या पिल्ल्याले.
करा तुम्ही बोला, मी ताईला कॉल करते मग.
हा.
तर फ्रेंड्स चला आता पोळ्या बनवून झालेल्या आहे. मी आहे ना भात लावला नाही आज, कारण की काल रात्रीची ना खिचडी होती खूप सारी होती. तर म्हटलं आता खिचडीचं काय करायचं, तर म्हणून मग मी आहे ना आज खिचडी फोडणी घालून दिली आणि भात काही टाकला नाही. म्हटलं कसं म्हणजे कसं वरणासोबत लागलं तर आपण भात खाऊ शकतो आणि तसं पण मला आहे ना वरणासोबत फोडणीची खिचडी खायला खूप मजा येते. आणि त्याच्यासोबत आज आलूची चटणी पण बनवत आहे मी. तर बस अगोदर मी पोळ्या टाकून घेतल्या आणि खिचडी फोडणी घालून दिली. त्याच्यानंतर आता बनवत आहे मी आलूची चटणी. तर आलू उकडायला घालून दिले होते, आलूचे साल सर्व काढून घेतलं, कांदा चिरून घेतला आणि दुसरीकडे वरण रेडी आहे. तर बस आता मी आहे ना आलूची चटणी बनवते, त्याच्यानंतर मग Tanishkaa पण रडत आहे, तर चला पटकन आलूची चटणी बनवते, त्याच्यानंतर मग सर्वांना जेवायला वाढणार. तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये मी टाकत आहे थोडीशी मोहरी, त्याच्यानंतर थोडंसं जिरं आणि कांदा. कांद्यासोबत थोडासा कढीपत्ता पण टाकून देते. आणि आता ब्राऊन कलर होईपर्यंत कांद्याला छानपैकी होऊ देते. तर आता Tanishkaa उठली होती, तर आता Tanishkaa झोपलेली आहे. आई तिला आता झोका देतात. आज इतकी गरमी होत आहे की काय सांगू, कारण की बाहेर पाऊस आला पण थंड वातावरण अजिबात नाही आहे, गरम आहे. तर आता हा कांदा लवकर झाला पाहिजे म्हणून मग आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं मीठ, कारण की मिठामुळे आहे ना कांदा जो आहे ना हा लवकर ब्राऊन कलर पकडतो. आणि इकडे जे आलू मी उकडून घेतले होते ना याला थोडंसं बारीक करून घेते.
ना खूप सिंपल प्रमाणे मी आहे ना आलूची चटणी बनवत आहे, कारण की इतका वेळ नाही आहे. नाहीतर मी आहे ना आलूच्या चटणीमध्ये आहे ना हिरवी मिरची पण टाकत असते कट करून. पण आता कसं आहे, हिरवी मिरची पप्पांना खूप आवडते, पण आता पप्पा आहे ना आलूची चटणी खाणार नाही आहे, कारण की पप्पा आणखीन आलेले नाही आहेत घरी. तर म्हणून मग मी आहे ना आता सिंपल अशी आलूची चटणी बनवते. याच्यामध्ये आता टाकणार आहे मी लसूण अद्रकची पेस्ट. तर अगोदर मी आहे ना लसूण अद्रकची पेस्ट आहे ना हे खूप सारी अशी बनवून फ्रीजमध्ये ठेवत होती, पण काय होत होतं की बा तो लसूण मग आहे ना खायला छान नव्हता लागत. तर म्हणून मग आता आई आहे ना भरपूर असा लसूण आहे ना डब्यामध्ये सोलून ठेवून देत असतात, तर मी आहे ना वेळेवरच मग पटकन तो कांडून भाजीमध्ये वापरत असते. तर आणि आता पण आहे ना डब्यामध्ये भरपूर हा असा लसूण तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे शिलून ठेवलेला आहे. त्याच्या सवाचे जे साल आहेत ना ते काढून ठेवले. तर आता कांद्याला आणि लसणला ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता याच्यामध्ये टाकणार आहे मी 1.5 चम्मच लाल तिखट, त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला. आता हे सर्व एकत्र झाल्यानंतर मग याच्यामध्ये टाकणार आहे मी आलू उकडलेले. तर याच्यामध्ये आहे ना मी हिरवी मिरची टाकली असती, पण आता कसे पप्पा घरी नाही आहेत, मी मगाशी सांगितलं तुम्हाला. तर पप्पा आता बाहेर जेवण करायला गेले, म्हणजे त्यांच्या मित्राची तर कोणता तरी कार्यक्रम आहे, तर तिथं ते जेवण करायला गेले, म्हणून मग आता त्याच्यामुळे मी आहे ना याच्यामध्ये हिरवी मिरची नाही टाकली. तर पप्पांना आहे ना आलूच्या चटणीमध्ये हिरवी मिरची खूप आवडते. तर चला आता हे सर्व एकत्र करून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये टाकत आहे मी 1 चम्मच मीठ. तर आता माझी इथं आहे ना कोथिंबीर नाही आहे, तर कोथिंबीर मी आता याच्यामध्ये टाकणार नाही आहे, कारण की घरी नाहीच आहे, संपली कोथिंबीर. तर आता हे पुन्हा सर्व एकत्र करून घेते. हो ना, लक्षच नाही झालं. चला तर मग फ्रेंड्स, आता आलूची चटणी झालेली आहे तयार. तर आता आम्ही सर्वजण करतो जेवण आणि भेटते मी तुम्हाला थोड्या वेळानंतर.
चला तर मग फ्रेंड्स, खूप वेळचे जेवण झाले आणि आम्ही आराम केला दोघींनी. आता Tanishkaaची झोप पण झाली, माझी पण झोप झाली. तर <laughs> हो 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 हो. तर आता वाजले संध्याकाळचे 5:30. तर आता अगोदर चहा बनवते मी. आम्ही चहा घेऊ, त्याच्यानंतर मग झाडझूड पण करायची आहे. तर इकडे Tanishkaaची का बरं काय माहिती कल्ला करत आहे. काय झालं तनू आता झोपेतून तुझं? अच्छा, तिला ना ती पलटवायचा प्रयत्न करत आहे पण हात अटकत आहे म्हणून ती आहे ना खूप रडत आहे. है ना, है ना. आज Tanishkaaचं आहे ना शर्ट वेगळं आहे, चड्डी वेगळी आहे. <laughs> कारण की याच्यावरची जे येल्लो कलरची चड्डी आहे ना त्याच्यामध्ये तिने सुसू केली, तर मग आता चेंज करून दिली मी. हो हो हो, पलट पलट पलट. हो बेटा, हो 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 हो. चला मग आता हिला घेते मी अगोदर आणि चहा ठेवते. हो चल चल चल. मग फ्रेंड्स, आता घर झाडून घेतलं मी आणि आता इथे ठेवलेला आहे चहा. पण अगोदर मी आहे ना पाणी ठेवत असते आणि चहापत्ती साखर त्याला छानपैकी होऊ देते, त्यानंतर मग दूध टाकत असते. आजही सकाळपासून तयारी केली, बाहेर गेलेच नाही. आज मला माझ्या मुलीचा Photoshoot पण करायचा होता तिसऱ्या महिन्याचा, तर त्याच्यासाठी मी यांना आहे ना जांभूळ सांगितले होते, पण यांनी काही आणले नाहीत. काय नाही आणले?
जाणार, घेऊन येणार.
केव्हा?
जाणार.
आता 6:15 वाजले.
सकाळी आणणार.
मग उद्या करायचं आहे. असा एक एक दिवस निघून जाणार ना मग.
नाही जाणार.
मागं पण तुम्ही असाच उशीर केला, मागं पण असाच उशीर केला.
नाही जाणार, नाही जाणार. नाही जाणार.
बघा हे असे करतात आणि मग आपल्यालाच म्हणतात. म्हणजे आपल्या बरं ठीक आहे, म्हणजे आपल्याला कसं आहे, मुलीला पण सांभाळ, घरचे कामं पण कर आणि यांच्या मागं पण लाग.
नाही जाणार ना बाबा. उद्या मिळून जाणार तुला.
पक्का?
हो.
तर ठीक आहे, मग आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार की बा आम्ही आमच्या Tanishkaaचा Photoshoot कसा करणार आहोत. ठीक आहे, मग उद्या लवकर आणून द्यायचं आता.
हो. आता चहा.
बरं ठीक आहे. हो ठीक आहे ना, दूध टाकायचं आहे, दूध टाकून देते गंजामध्ये आणि सर्वांना मग चहा देते. बघा मी आहे ना चहामध्ये आहे ना गवती चहा टाकणं विसरली, कारण की मला ना गवती चहाचा चहा खूप आवडतो. तर घरामध्येच आहे गवती चहा. तर आता गंजामध्ये मी आहे ना दूध टाकून दिलं. तर आता चहाला उकळी येईपर्यंत मी लवकर आपलं काय म्हणतात गवती चहा आणते आणि त्याच्यामध्ये टाकते. सकाळी आमच्या घराकडे ना इतका पाऊस आला की सांगू पण नाही शकत. आणि त्याच्यानंतर मग आता दुपारी म्हणजे 3-4 वाजता छानपैकी ऊन तपलं, त्याच्यामुळे आम्ही कपडे ना बाहेरच ठेवले दोरीवर, आतमध्ये नेले नाही. आतमध्ये फक्त Tanishkaaच्या सर्व वाकड्या आहेत आणि त्याच्यानंतर टॉवेल वगैरे टाकलेले आहेत. तर कसं आहे आता पावसाळ्यामध्ये कपडे पण लवकर सुकत नाहीत, कारण की पाऊसच सुरू असतो, कधी पण येतो आणि कधी पण जातो. त्याच्यामुळे आहेत ना आता मी जास्त कपडे काही Tanishkaaचे काढत नाही धुवायला, कारण की लवकर सुकत नाहीत. तर चला आता आमची इथे ना गवती चहा इतकं राहिलेलं आहे आणि खूप वेळा म्हणजे कसं आहे, मी 2-3 ठिकाणी त्याला लावलं होतं. आता निंबाच्या झाडाच्या जवळ पण लावलं. आता काय माहीत तो निघते की नाही निघत. तर त्याची मुळी लावली होती मी, कारण की याच्यामधला जो गवती चहा आहे ना हा थोडा थोडा आता सोकत आहे, थोडंसंच राहिला हिरवा. तर याच्यामध्ये आहे ना थोडंसं म्हणजे थोडीशी माती टाकावं लागते, त्याच्यामुळे आहे ना मग जो गवती चहा आहे ना हा छानपैकी आणखीन मोठा होणार. तर चला आता चहा ठेवलेला आहे, तर गवती चहा घेऊन घेते आणि गंजामध्ये टाकते. हातपाय तोंड धुवून घेतले. अगोदर तनिष्काची तयारी करून दिली, तिच्या हातपाय तोंड धुवून दिले, कारण की सकाळी आहे ना मी तिची आंघोळ करूनच नव्हती दिली. सकाळी बद्दल होती आणि त्याच्यानंतर मग पाऊस आला, म्हटलं कशाला आणखीन मग तिला त्रास होणार, सर्दी होणार, त्याच्यामुळे आज मी ना तिची आंघोळच नाही करून दिली बस. आणि त्याच्यानंतर मग आता तिच्या हातपाय तोंड धुवून दिले आणि तिची तयारी करून दिली. आणि ती झोपी पण आली होती, कारण की खूप वेळ जी आहे ना ती खेळत होती, 5:30 वाजतापासून खेळत होती. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 7. तर बस हातपाय तोंड धुवून घेतले, तिची तयारी केली, हातपाय तोंड धुतले. त्यानंतर म्हटलं चला आता मी तयारी करते आणि टिकली लावते. टिकली माझ्या हाताला आहे, आताच फेसवॉश केला, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटत आहे मला. संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते. आता Tanishkaa झोपलेली आहे, तर पाहते लवकर मग स्वयंपाक करून घेणार, नाहीतर मग कसं ती उठली ना तर ती अजिबात काही करू देत नाही. तर चला मग आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडची जी बेल आयकॉन आहे तिच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.